मला एवढा जबरदस्त रिझल्ट आला की प्रत्येक शेतकऱ्याने हे वापरावं आणि आपली शेती सदृढ करून त्यातून पीक घ्यावं.
खरं असा रिझल्ट नाही आहे कुठं.
यांचे मित्र येऊन बघून गेल्यानंतर म्हटले <laughs>
माझा मित्र म्हणजे कायमस्वरूपी माळवं करणारा बघून गेला, तो म्हणला मी करतोय, एवढे वर्ष झाले करतोय, खरं असं काय नाही.
होय,
आज वेल जर बघितला तर वरसर बघा वर किती गेलेला आहे, कमीत कमी सात ते आठ फुटावरती आहे ना.
अगदी लांबपर्यंत आहे,
आणि वरती बघा कसं आहे, आपला हात एवढा आहे सर, हात म्हणजे सात फूट असेल त्याच्यापेक्षा वर.
अगदी शंभर टक्के एकदमच. हात आहे एवढा आहे, त्याच्यापेक्षा जास्त आहे, सात फुटात त्याच्यावरती आहे.
आणि हे बघा फुल आणि फुलकळी,
आता नवीन पानं जर बघितली तर एकदमच रुंद आलेले आहेत
बरोबर. म्हणजे जवळून जर बघितलं तर पान अतिशय क्लीन आहे.
पानं. होय,
काय काय केलेलं आहे का ज्यानुसार तुम्हाला हे आउटपुट मिळालेलं आहे?
आम्ही एस बी टीची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे.
बरं, हां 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 बेसल डोसमध्ये, बरं, हां हां
त्याला कृषीधन पहिल्यांदा टाकलेला आहे, बेसल डोस, नंतर सॉईल, नंतर फ्लॉवर, आणखीन ॲडव्हान्स फ्लॉवर ड्रीपमधून ड्रीपमधून हे ड्रीपमधून दिलेलं आहे त्याला.
ॲडव्हान्सला ड्रीपमधून, बरं, हां बरं. सर नमस्कार, तुमचा परिचय द्या एकदा.
नमस्कार, संजय पांडुरंग राऊत, राहणार चुये, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
हं. हं. बरं.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Instagramला फॉलो करा.